नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. गोरक्षक उमेश गुरव यांचा सत्कार शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते. मालेगाव येथे गुरव नवयुवक शिक्षण मंडळ यांनी मारुती बुवा यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने एक कार्यक्रम माळी मंगल कार्यालय मालेगाव येथे आयोजित केला होता. त्या कार्यक्रमात गोरक्षक उमेश गुरव यांचा सत्कार शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते करण्यात आला. गोरक्षक म्हणून आपली ओळख निर्माण केलेल्या उमेश गुरव यांनी नुकताच एक अत्यंत धाडसी आणि स्तुत्य असा पराक्रम केला आहे. गोमातेला कसायाच्या तावडीतून वाचवताना जीवाची पर्वा न करता त्यांनी जे शौर्य दाखवलं, त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यात त्यांचं कौतुक केलं जात आहे. ही माहिती शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या कानावर गेल्यानंतर त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन उमेश गुरव यांचा विशेष सत्कार केला. यावेळी बोलताना मंत्री दादा भुसे म्हणालेत की, गोरक्षण म्हणजे केवळ आंदोलन नव्हे तर संस्कृतीचे रक्षण आहे. उमेश गुरव यांचं कार्य म्हणजेच युवकांसाठी प्रेरणादायी उदाहरण आहे. प्रखर न्यूजसाठी मालेगावहून आबा गुरव.
प्रखर न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आयकॉनचं बटन दाबा. बातमी आवडली असेल तर लाईक करा व शेअर करा.